सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची आज येवल्यात स्वाभिमान सभा तसेच शेतकरी मेळावा होत असून आदित्य ठाकरे येवल्यात आले असता था। यावेळी युवा सैनिकांकडून फटाके फोडत जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात आदित्य ठाकरे यांची सभा संपन्न झाली नाही कारण अजुरी रस्ता निकलईक आज देखी नाशिक प्रश्न हाथ करतो कि एवं वर्ष सत्ता हा जिले एवं वर्ष मंत्रिपद हाई जिले नक्की मुंबई के नाशिका, नाशिका हा रस्ता निवलून जो सुविधा है ते तो अब ठीक कस लोक अपेक्षित है आता मग मी दरवेळेला विचारत तो की दरवाजा घेऊ लक्ष ह्याच चालू केलं हे सत्तेतली लोक आहेत ट्विट ट्विट करण्यापेक्षा त्यांनी खरं तर फोन करून सांगायला पाहिजे आणि आयोगाने देखील थोडं संवेदनशील प्रमाणे हे घेतलं पाहिजे एवढा वेळ कशाला का काढतात जर काम जमत नसेल तर बाजूला व्हायला पाहिजे पण मुला एवढी गैरसोय कशाला प्रत्येक वेळी आंदोलन करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेला असं सांगतात की राजकारण केलं जातं राजकारण केलं जातो त्या काळ तर जर आयोग रोहित आयोग हे इंडिपेंडेंट असेल तर मी परत एकदा सांगेन आयोगाने एकदा स्वतःला काम जमते की नाही जमत आहे हा विचार करा ठाकरे साहेब तुम्हालाच बालिकेला केलं नाही हा महाराष्ट्राचा मतदारसंघ आहे आपण पाहता रिस्पॉन्स जोरदार आहे एक महत्वाचं आहे लोकांनी इथे जी अपेक्षित विकास होता तो अपेक्षित विकास झालेला नाही आता पण मी येताना पाहिलं रस्त्याची हालत असेल एवढे वर्ष या तालुक्यामध्ये सत्ता असूनही मंत्रिपद असून पिण्याचा पाण्याचा प्रश्न अजूनही टँकर लागतात पावसाळ्यात टँकर लागतात हे खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे आणि मला वाटतं बदल घडणार आणि बदल घडल्यानंतर आम्ही तो बदल घडून आणू आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर एवढंच काम चालू आहे फसवण्यासाठी खूप योजना आता आणखी योजनाचा पाऊस पडेल ढग होईल पण आता महाराष्ट्र फसणार नाही समाजाबद्दल नाही सगळ्या समाजांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे सगळेच समाज आपले आहेत अर्थात प्रत्येक समाज आपले नायकांसाठी लढत आहे काही जणांना आंदोलन करावं लागतं काही जणांना आपण पाहतोय फसवलेलं आहे सरकारनी या खोके सरकारने आम्ही सगळ्यांना न्याय देऊ आमच्या अडीच वर्षाच्या काळात कुठेही हिंसक आंदोलन झालं नव्हतं कारण आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतो शेतकऱ्यांचं असेल महिलांचं असेल प्रत्येक समाज असेल प्रत्येक धर्माचं असेल मूळ जे सत्तेत बसतात ते सत्तेधारांचं कामच हे असतं की जी निवेदन येतं ते घ्या कोणावर लाठीचार्ज करणं आज पण मला सांगा तुम्ही जयरांगी पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता जो काही निर्गुणपणे जो लाठीचार्ज झाला होता एसपींची बदली काढली अधिकाऱ्यानं बदललं पण सी एम की डोंट डी सी एम या दोघीघांमधून आदेश कोणी दिले होते माहिती नाही जनरल डायर कोणी माहिती नाही बदलापूरला देखील जे आंदोलन झालं पर्वाकडे त्यांच्यावर लाठीचार्जचा आदेश कोणी दिले होते अजून कोणाला माहिती त्यांसमोर आहे समोर अधिकाऱ्यांनाच तुम्ही समोर आणता पण जे राजकीय लोक आहेत त्याच्यातले ते कधी का समोर येतात रामन मांनी असं बोलण्याची म्हणजे तुम्ही पत्रकार म्हणून रिपोर्टिंग करत असता कधी आमच्याबद्दल करता कोणाचं काही चुकलं तर तुमचा अधिकार असतो कधी कधी आमचं योग्य असेल आम्ही तुम्हाला ना सांगतो नाही तुमचं ना ना रिपोर्टिंग चुकीचं हे तुम्ही त्यांना लगेच अटक झाली ठाकरे साहेब मला भेटले काल देखील मला भेटले बघा काही काही पक्ष त्यांना थांबवतात आम्ही सगळी निवेदनं घेत आहोत एक महत्वाचं आहे ते त्यांच्या नायकांसाठी लढत आहेत आणि त्यांचा जो आक्रोश आहे मी हे समजू शकतो कारण राहतं त्याच्यात त्यांना टिकणारं आरक्षण पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हेच सांगितलंय जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत नुसतं राजकीय नेत्यांना नाही तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन बसा कारण फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं दोन महिन्यात तुम्हाला आरक्षण देतो मग घटने मग मुख्य गोष्ट परत हीच राहते की सगळे सामाजिक नेत्याने घेऊन जसा महाराष्ट्रात सामाजिक ते निर्माण न करता कसं आपण हे करू शकतो आणि त्यांना न्याय किंवा देऊ शकतो हे त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे दुसरा पर्याय आहे लोकसभेत आणण्याचा जसं तुम्ही वक्तबद्दल आणलं ला किंवा जसं तुम्ही दिल्लीचा चीफ सेक्रेटरी बदलायची होते म्हणून लगेच एक ऑर्डिनन्स आणला तसं आपण पाहतोय महिलांच्या विरोधात जे घटना घडतात आता महिला बोलायला लागली पण जसं मध्ये हिट अँड रन केस झाली पुण्याची वेदांत गर्वाला आता कुठे आहेत मुंबईत हिट अँड रन केस झाली ते शहा कुठे आहेत ह्याच्यावर आता राष्ट्रपती महोदयांकडे शक्ती कायदा जो आम्ही पारित केला होता तीन वर्ष प्रलंबित आहे तो आणा पोलिसांना ताकद याच्यावर कारवाई करायची